12वीनंतरच्या यशस्वी भविष्याची दिशा आता कृषी शिक्षणामध्ये. तुमचं भविष्य आजपासूनच घडवा. कर्जत तालुक्यातील मिरजगाव शहरात विद्यार्थ्यांसाठी एक सुवर्ण संधी. BSc Agriculture and B.Tech Agriculture Engineer या डिग्री कोर्सेससाठी 2025-26 या वर्षासाठी प्रवेश सुरू. ॲग्री डिप्लोमा, डेअरी डिप्लोमा आणि ज्युनियर कॉलेज एकाच ठिकाणी, ते म्हणजे श्री संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सद्गुरू कृषी महाविद्यालय, मिरजगाव येथे. त्याचप्रमाणे शिवशंकर कृषीतंत्र विद्यालय मिरजगाव, पशुधन व्यवस्थापन आणि दूध दुग्धजन्य उत्पादन विद्यालय मिरजगाव, श्री संत गजानन उच्च माध्यमिक विद्यालय मिरजगाव. सर्व प्रवेश प्रक्रिया सुरू. आजच आपला प्रवेश निश्चित करा. श्री संत गजानन महाराज ग्रामीण विकास प्रतिष्ठान संचलित सद्गुरू कृषी महाविद्यालय, मिरजगाव येथे. संपर्क प्राचार्य डॉक्टर रामदास बिटे, मोबाईल क्रमांक 7722053503 आणि प्राध्यापक राहुल मेहत्रे, मोबाईल क्रमांक 7722053510.
फाशीचा रील बनवणं तरुणाच्या चांगलंच अंगलट आलं. जामखेडमध्ये ही घटना घडली. फाशीचा रील करताना तरुणाला फाशी बसली. सुदैवानं व्हिडिओ तयार करणाऱ्यांच्या ही बाब लक्षात आल्यानंतर त्याला तात्काळ रुग्णालयामध्ये नेल्यामुळे त्याचे प्राण वाचले आहेत. फाशीचा व्हिडिओ नातेवाईकांना रील तयार करण्यासाठी करण्याचा प्रयत्न नेपाळ येथील प्रकाश भीमबुडा यांनी केला. मात्र हा प्रकार त्याच्या चांगलाच अंगलट आला. झाडाला या ठिकाणी फेटा बांधून हा फाशी घेण्याचा सीन करत होता आणि हा सीन करताना तो गुडघ्यावर टेकला आणि या ठिकाणी त्याचे प्राण कंठाशी आले होते. यावेळी तात्काळ ही बाब लक्षात आल्यानंतर दगडाने ते फेट्याची गाठ तोडली म्हणून या ठिकाणी त्याचा जीव वाचला आहे. पाहूया या ठिकाणी हा सर्व घटनाक्रम कसा घडला आहे.
सम्हाल्न पनि सकिनँ। मैले सम्हाल्न सकिनँ। एउटा त्यत्रो ठुलो हुर्काए बढाएको छोराले अहिले यस्तो नराम्रो काम गरेको सुन्दा कसको बाबुआमाको पो आँखाबाट आँसु आउँदैन र?
त्यो देखा, यता आऊ, यता भयो। त्यो यतिबाट देखा, हाफ यतिमा झुन्डिन भए तली बनाऊ, तली बनाऊ। यहाँ माथि यस्तो झुन्या देख्नु पऱ्यो।
सबै तले देखाउने हो?
अँ, यस्तो झुन्या देख्नु पऱ्यो।
यही भिडियो
काटेको छैन नि?
नै।
तली बनाऊ, तली, तल तल।
यस्तो।
यति हाफ माथि, त्यहाँ तल खुट्टा नदेख्नु पऱ्यो, झुन्ने जस्तो देख्नु पऱ्यो। स्टार्ट।
अस्सल लज्जतदार चवीचं नाव म्हणजेच hotel Mahalakshmi executive restaurant. Veg नॉनव्हेजच्या रुचकर मेजवानीसाठी विश्वसनीय आणि खात्रीशीर ठिकाण. व्हेज नॉनव्हेज डिशेसची मोठी रेंज. पंजाबी डिशेसपासून ते अगदी चटकदार सी फूडपर्यंत सर्व काही एकाच छताखाली. शिवाय स्वतंत्र किचनसह. वाढदिवस, किटी पार्टी आणि शुभमंगल सोहळ्यासाठी आकर्षक AC banquet hall. निवासासाठी डिलक्स रूम, फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक, AC conference hall. विनम्र आणि तत्पर सेवा असलेल्या कर्जतच्या वैभवात भर घालणाऱ्या हॉटेल महालक्ष्मी एक्झिक्युटिव्हला आजच भेट द्या. ठिकाण कर्जत राशीन रोड, जिओ पेट्रोल पंपासमोर, कर्जत. प्रोप्रायटर हनुमंत भोसले आणि प्रोप्रायटर कांतीलाल धुमाळ. मोबाईल 9405005514 आणि 7057262629.